हॉटेल भन्नाट नवीन शाखेचं उद्घाटन. आमच्या हॉटेल भन्नाटला अवश्य भेट द्या. फॅमिली रेस्टॉरंट कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार भास्कर भगरे सर व निफाड तालुक्याचे आमदार दिलीपराव बनकर तसेच कोकण गावचे सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. निमंत्रक गायकवाड परिवार, कोकणगाव, पिंपळगाव ओझर. हॉटेलचा पत्ता पालखेड कॅनल लगत, महामार्ग पोलीस चौकीच्या शेजारी, मुंबई आग्रा महामार्ग, पिंपळगाव बसवंत, ओझर मिग.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा.